मिळकतखार परिसरात पुन्हा एकदा कांदळवळणाची कत्तल. अलिबाग तालुक्यातील मिळकतखार परिसरात तब्बल 2 ते 2.5 एकर कांदळवळणाची कत्तल करून अनधिकृत भराव केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी वासवानी कुटुंब व कंत्राटदारावर ग्रामस्थांकडून आरोप केला जात आहे. गेल्या काही वर्षात या प्रकरणी 3 वेळा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांचे बनावट पास बनविल्याचा मुद्दा देखील न्यायालयात आहे. मात्र तहसीलदार कार्यालयाकडून गुन्हे नोंदवण्याऐवजी प्रकरण वाहतूक विभागाकडे ढकलल्याने संबंधितांना सरळ सरळ पाठीशी घालण्यात येत असल्याची चर्चा आहे. मिळकतखार येथील CRZ 1 व 3 झोनमध्ये येणाऱ्या गट नंबरमध्ये परवानगीशिवाय भराव करणे बेकायदेशीर आहे. तरीही भराव माफिया वारंवार कांदळवनाची कत्तल करून पर्यावरणाचा ऱ्हास करत आहेत. याबाबतचे पुरावे ग्रामस्थांनी छायाचित्रांसह प्रशासनासमोर ठेवले आहेत. या अनधिकृत भरावामुळे मिळकतखार, सारळ, बांगदांडा, अवळीपाडा, सांगडपाडा या गावांवर पावसाळ्यात व भरतीच्या काळात जलप्रलयाचा धोका निर्माण झाला आहे. यंदा अनेक गावांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना घडल्या आहेत. प्रस्तावित पाणी पुरवठा प्रकल्पालाही या भरावाचा धोका असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. बेकायदेशीर भराव तातडीने हटवावा, दोषींवर तसेच तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, भरावाच्या ठिकाणी कुठल्याही नव्या बांधकामास थेट बंदी घालावी, कांदळवनाचा विनाश थांबवण्यासाठी तातडीने सरकारी उपाययोजना हाती घ्याव्यात, अशा ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी चौथ्यांदा गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाहीची मागणी केली असून प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.